पहा, हा शेतकऱ्यांचा कांदा. खरं पाहिलं तर कांदा लावून काढणीपर्यंत व मार्केटला पाठवेपर्यंत जवळजवळ दहा ते अकरा वेळा एका कांद्याला हात लागतो व याची लागण भर थंडीमध्ये करावी लागते आणि याची काढणी भर उन्हाळ्यामध्ये येते. म्हणजे हे पीक उन्हाळा आणि तीव्र थंडी यामध्ये वाढवलं जातं, जोपासलं जातं. परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवली आहे. एकतीस एप्रिलपर्यंत मार्चपर्यंत असणारी कांदा निर्यात बंदी आता पुन्हा मुदत वाढवली आहे व पुढील आदेश येईपर्यंत कांदा निर्यात बंदी राहणार आहे. म्हणजे मागील वर्षीच्या कांदा पिकाला चांगला बाजारभाव मिळत असताना केंद्र सरकारने निर्यात शुल्क लावून बाजारभाव पाडले व कांदा उत्पादक मातीत गाडले आणि आता पुन्हा एकदा दुष्काळ, गारपीट याला सामना देत, तोंड देत देत शेतकऱ्यांनी पुन्हा नवीन कांदा तयार केला आहे आणि ह्यालासुद्धा कांदा निर्यात बंदीचा फटका बसणार असून शेतकऱ्याला पुन्हा एकदा आर्थिक भुर्दंड बसणार आहे. खरं पाहिलं तर भाजप सरकारकडनं शेतकऱ्यांना फार मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु भाजप सरकारने शेतकऱ्याच्या अपेक्षा पूर्ण भंग केला आहे अपेक्षांचा. कांदा निर्यात बंदी व सोयाबीन, कापूस यांनासुद्धा बाजारभाव नाही, कुठल्या शेतीमालाला बाजारभाव नाही. त्यामुळं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये निश्चित शेतकरी मतदार ही भाजपला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. धन्यवाद.